नमस्कार, मी शिवाजी मामनकर. मूड महानगराच्या विशेष कार्यक्रमामध्ये सध्या आपण संभाजीनगरमध्ये आलेलो आहे. संभाजीनगरमधला जो प्रभाग क्रमांक 29 आहे या ठिकाणी आहे. आपण सध्या महाराष्ट्रात आपण पाहतो की आपण मतदारांचा या ठिकाणी मूड पाहिलेला आहे. मात्र आता आपण सध्या उमेदवारांचा मूड नेमकं कसा असणार आहे पाहणार आहोत. आपल्यासोबत 29 प्रभाग क्रमांक तेथले उमेदवार आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मला ताई, कसं वातावरण आहे सध्या संभाजीनगरमध्ये?
प्रभाग क्रमांक 29चे मी उमेदवार आहे. वातावरण पॉझिटिव्ह आहे. लोकांना खूप आनंद झालेला आहे, कारण 24 तास घोडेले साहेबांनी सेवा दिलेली आहे. पहाटे 5 पासून ते रात्री अविरत कधी पण कॉल आला तरी उठून ते पळतात. मी सुद्धा त्यांच्या बरोबर असते सुखदुःखांमध्ये. आणि मूलभूत सुविधा तर आपण नेहमीच देत असतो, रोड, लाईट, ड्रेनेज. गेले 6 वर्ष प्रशासन काम पाहत होतं, तरीसुद्धा आमच्या सेवेमध्ये खंड पडलेला नाही आहे. कोरोना काळामध्ये पण आम्ही भरपूर काम केलं घोडेले साहेबांनी, आणि मी सुद्धा घरातून टिफिन वगैरे पाठवले आणि त्यामुळं लोक विसरत नाही. लोकांना खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही तिन्ही पण उमेदवार 100% निवडून येऊ असा मला विश्वास आहे.
आता संभाजीनगरमध्ये युती झालेली नाही आहे, तुम्ही वेगळं लढताय, भाजप सुद्धा या ठिकाणी वेगळं लढतंय, काय परिणाम होणार आहे त्याचा काही?
परिणाम काहीच होणार नाही. 100% Shivsenaच आपल्या शहरामध्ये येणार आहे, त्यामुळे काही फरक नाही पडत युती नाही झाली तर.
नक्कीच आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहे. काय सांगाल ताई, कसं वातावरण आहे सध्या संभाजीनगरमध्ये?
वातावरण तो बहुत पॉजिटिव है. सबसे पहले मैं बताना चाहूँगी, मैं श्वेता सुमित त्रिवेदी अपने प्रभाग क्रमांक 29 की उम्मीदवार हूँ. और यहाँ पर आप देख रहे हैं, यहाँ पर जितनी भी लेडीज़ हैं उन सबको बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि बहुत पॉजिटिव वातावरण पूरा निर्माण हुआ है यहाँ पर. और यहाँ पर मतलब और कोई जो अपने विरोधी है उनका कुछ भी यहाँ पर दिख नहीं रहा है, जो भी है यहाँ पर हम ही दिख रहे हैं. Thank you.
आणखी या ठिकाणी भाजप असो, राष्ट्रवादी असो आणि दुसरी राष्ट्रवादी शरद चंद्र पवार यांनी सुद्धा उमेदवार, वंचितचे सुद्धा उमेदवार आहे आणि या ठिकाणी Shivsena सुद्धा वेगळी लढत आहे, कसं पाहता तुम्ही?
माझं नाव सिद्धांत संजय शिरसाट. मी 29 प्रभागामध्ये उमेदवार आहे. इथं विरोधकच नाही आहे, कारण की इथं जो विकास झाला आहे आणि जे करोनाच्या वेळेस आम्ही तिन्ही जे उमेदवार आहे करोनाच्या वेळेस धावून गेलेलो आहे आणि पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून इथं सगळीकडं विकास झालेला आहे. म्हणून आपण बघत असतील इथं प्रचारामध्ये आमच्याकडं लोक भरपूर आहे. लोक त्यांच्या घरात नाही थांबत आहे, ते आमच्यासोबत प्रचाराला येत आहे. म्हणून आमच्या तिघांचा विजय निश्चित आहे. आमची लढत ही कोणाशी नाही आहे असं समजलं तरी याच्यामध्ये कोणची गोष्ट हे नाही आहे. म्हणून मी एक सांगतो की पश्चिम मतदारसंघामध्ये आणि 29 मधले हे जे तिन्ही उमेदवार आहे हे सगळ्यात जास्ती लीडनी निवडून येणार आहे, एवढी मी गवाही देतो.
आता संभाजीनगरमध्ये तुम्ही वेगळं लढताय, बरोबर आहे, महायुती झालेली नाही आहे आणि जर उमेदवार निवडून आले तर कसं कोणाचा महापौर होईल नेमकं काय सांगाल?
निवडून आल्यानंतर नक्कीच Shivsenaचाच महापौर होईल, कारण की इथं युती झाली नाही शहरात.
भाजपाने अक्षरशः पकडू पकडू म्हणजे जे उमेदवाराच्या याचे पण नाही आहे त्यांना उमेदवारी दिलेली आहे. म्हणून आमची स्पर्धा कोणासोबतच नाही आहे इथं. आमचं फक्त एकच आहे की विकास आणि लोकांची सेवा आणि सुरक्षा हे देण्याचं आमचं काम नक्कीच राहील.
युती न होण्याचे कारण काय नेमकं आहे सध्या?
युती न होण्याचं कारण हे वरिष्ठ लोक सांगतील आम्हाला. काय, आम्ही तर युतीमध्ये पण तयार होतो आणि असंही, कारण की आम्ही गेल्या करोना काळापासून 2019 पासून आम्ही इलेक्शनची वाट बघत होतो. कारण की मी पण सुद्धा नगरसेवक राहिलेलो आहे, आपल्या अनिताताई आहे, हे पण महापौर राहिलेले आहे. आम्ही वाट बघून होतो की इलेक्शन कधी लागतं, पण काही कारणास्तव इलेक्शनला उशीर झाला. परंतु आम्ही जी सेवा करत राहिलो, आमच्यासाठी इलेक्शनासाठी अशी वेगळी काहींची तयारी नाही, कारण की आम्ही रोज जनतेमध्येच आहे.
या अगोदर सुद्धा या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची सत्ता होती संभाजीनगरमध्ये आणि आता सुद्धा या ठिकाणी तुम्ही वेगळं लढताय. मागे जी म्हणजे महायुती होती, आता सध्या कसं पाहता तुम्ही मागच्या काळातला?
हे बघा, आता इलेक्शन लढताना आम्ही युतीमध्ये नाही आहे, परंतु आता निवडून आल्यानंतर कोणाची संख्या किती येते, काय युती करायची नाही करायची हे वरिष्ठ लोक निर्णय घेतील आणि आम्हाला जे वरिष्ठ सांगतील आम्ही तेच करणार.
मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये विकास झाला का पण संभाजीनगरचा?
शहराचा झाला विकास, कारण की Eknath Shinde साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री झालते त्यावेळेस त्यांनी खास करून संभाजीनगर, Chhatrapati Sambhajinagar इथं त्यांचं जे प्रेम आहे, त्यांनी इथं भरपूर निधी उपलब्ध करून दिला. मध्य असेल, पूर्व असेल आणि पश्चिम सगळ्यात जास्ती. त्याच्यामुळं इथं विकासाचा कुठलाहीच तुम्ही हे नाही करू शकत.
सध्या संभाजीनगरमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. कसं पाहता त्या समस्येकडे, कसं निराकरण करणार तुम्ही?
पाण्याला नक्कीच उशीर झाला आहे योजनेला, त्याचे कारण भरपूर आहे, परंतु आता काहीच महिन्यात रेग्युलर पाणी चालू होणार आहे.
मागच्या तुम्ही आता बोलले की तुम्ही नगरसेवक सुद्धा राहून गेलेले आहे. मागच्या निवडणुका झालेल्या, आता ह्या निवडणुका आहे, खूप मोठा गोंधळ सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतो. विशेष म्हणजे संभाजीनगरमध्ये खूप मोठा गोंधळ पाहायला मिळाला. अनेकांना तिकीटं कापले गेलेले आहे, अनेकांचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. काय कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे आता?
कसं आहे, इच्छुक भरपूर राहता पण तिकीट कोणाला तरी भेटणार राहतं, म्हणून या गोष्टी होत राहतात. कारण की 10 वर्षापासून सगळेजण सेवा करत राहिले, त्यांचे प्रयत्न करत राहिले, काहींना यश मिळाला, काहींना नाही मिळाला. आणि ज्यांना यश मिळालं आहे आता ते सगळे लोक लोकांचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी लोकांकडं दारामध्ये आज प्रचार करत आहे.
जनतेने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही कसा विकास करणार शहराचा? काय काय
जनतेने आम्हाला संधी दिली आणि देणार आहे. आम्ही शहरामध्ये, हे ऐतिहासिक शहर आहे, आम्ही इथं असलेली सगळ्यात मेन जी लोक बाहेर गावावरून वगैरे येतात शहराकडं बघायला, आम्ही त्यांच्यासाठी एकदम सुंदर आणि चांगलं दिसण्यासाठी रस्ते, लाईट्स वगैरे या सगळ्या गोष्टी सगळे सुधारणा करणार आहे त्याच्यात.
नक्कीच आपल्यासोबत मंत्री संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धार्थ शिरसाट होते आणि ते जर या ठिकाणी जनतेने संधी दिली तर या ठिकाणी नक्कीच त्याचं सोनं करणार आणि संभाजीनगरचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.